अलीकडच्या काळात लहान मुलांच्या आत्महत्यात वाढ झाली आहे. याला आळा घालण्यासाठी श्रीराम शोभायात्रा समिती श्रीराम मंदिर वर्धा यांनी आठ वर्ष ते अठरा वर्ष या वयोगटातील भारतीय मुलांनी जे पराक्रम केलेत त्यांची गाथा या पुस्तकात लिहिण्यात आली आहे. त्याचं प्रकाशन पत्रकारांच्या हस्ते सत्तावीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता करण्यात आले. अनमोल जीवनाला प्रेरणा देणाऱ्या पराक्रम गाथा म्हणून या कुमारांच्या प्रेरक कथा या मुलांनी वाचाव्या आणि तसं आपलं आयुष्य घडवावं, आपल्या आवडत्या क्षेत्रात आपलं अचिव्हमेंट घडवावं मुलांनी, या हेतूने हे पुस्तक निर्माण करण्यात आले. तसेच या पुस्तकावर आधारित बारा जानेवारीला सकाळी नऊ वाजता न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये या पुस्तकावर आधारित चाचणी परीक्षा एक तासाची घेण्यात येणार आहे. वर्धेतील बहुतांश शाळा यात सहभागी होणार आहेत, पण काही शाळा सहभागी होणार नाहीत. त्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी श्रीराम मंदिर वर्धा येथे पुस्तक व फॉर्म वितरणासाठी ठेवले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी तेथून घेऊन जावे व परीक्षेचा फॉर्म भरून द्यावा असे सांगण्यात आले आहे. तसेच प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे. दोन गटात ही परीक्षा घेण्यात येणार आहे. पहिल्या अ गटात पाच ते सात या वर्गात शिकणारे विद्यार्थी आणि ब गटात आठ ते दहा या वर्गात शिकणारे विद्यार्थी असतील व प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीसही देण्यात येणार आहे. श्रीराम मंदिर शोभायात्रा समिती, श्रीराम मंदिर देवस्थान यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
वर्ष दोन वर्षाच्या पूर्वी माझ्या शेजारी नवव्या वर्गात शिकणाऱ्या एका मुलाने आत्महत्या केली, गळफास लावून घरात. कसं वा नवव्या वर्गात शिकणाऱ्या मुलाने का बरं आत्महत्या केली असेल असं मला वाटलं. मग चौकशी करता असं कळलं की तो मुलगा ऑनलाईन गेम खेळत होता. तुम्ही मला माहिती पण असेल तो. आणि ऑनलाईन गेम खेळत त्याच्यावर कर्ज झालं आणि मग कर्जाच्या भीतीपोटी त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. अरे जे उमललंच नाही ते फूल, ते उमलण्याच्या आधी सुकून गेलं, अशी गोष्ट झाली. आणि परवाच्या दिवशी मला आणखीन एक गोष्ट कळली, ती मला एक हिंगणघाटला, म्हणजे हा तर सामान्य परिवारातला मुलगा होता, हिंगणघाटला एका उद्योग पती असणाऱ्या एका, म्हणजे जेठानंदजींनी मलाही सांगितलं की त्या मुलाची आई त्याला रागवली की तू जास्त आता परीक्षेचे दिवस आहे तर तू जास्त हे पाहू नको मोबाईल. त्या पोराने काय करावं, त्याने गळफास लावून आत्महत्याच करून टाकली. एक जबाबदार नागरिक आहे, सेन्सिटिव्ह नागरिक म्हणून आपल्याला वाईट नाही वाटत का आपले नातेवाईक नाही आहेत? खूप वेदना होतात मनाला, मी तुम्हाला खरं सांगतो. म्हणून माझ्या डोक्यामध्ये असा विचार आला की अरे तुमच्या वयाच्या मुलांनी, म्हणजे साधारणपणे पोरगं दहा दहा एक वर्षाचं राहते, तर बारा अठरा वर्षापर्यंत तो शाळेत राहत होतो. आठ वर्ष ते अठरा वर्ष या वयोगटामध्ये असणाऱ्या भारतीय मुलांनी काय काय पराक्रम केले त्याची गाथा आम्ही या पुस्तिकेत लिहिली आहे, त्याचं प्रकाशन तुम्ही करणार आहात. आणि तुम्हाला सांगतो, मी आणि धाबे सर आम्ही ते सगळं शोधत होतो, तर अशी खूप आहेत हो असंख्य. रीना थापा ही लहानशी मुलगी आहे शाळेत जाणारी, तिने आगीमधून सत्तर कुटुंबियांना वाचवलं असं आलंय आणि त्याची द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते तिला बक्षीस वगैरे मिळाले. तर अशी मुलं प्रेरणा नाही ठरू शकत का लोकांच्या समोर की हे इतकं अनमोल जीवन मिळालं आहे, नरदेह दुर्लभ आहे असं रामदास स्वामींनी म्हटलं, आणि असाच वाया घालवायचा रील्स पाहण्यात. अरे ही दुनिया खोटी आहे, फॉल्स आहे, याच्यात कशाला तुम्ही रमता आणि याच्या नादी लागता. आणि म्हणून या कुमारांच्या प्रेरक कथा त्या मुलांनी वाचाव्या आणि तसं आपलं आयुष्य घडवावं. आणि कुठलंही क्षेत्र असो, म्हणजे संगीत असो, साहित्य असो, नाट्य असो, नृत्य असो, क्रीडा असो, कोणतंही पण क्षेत्र असो, पण त्या क्षेत्राला एक क्षेत्र निवडून त्या क्षेत्रामध्ये काहीतरी अचिव्हमेंट, प्रोग्रेस अशी काहीतरी केली पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य, आपण एक कधी ना कधी एक दिवस जाणार आहे, पण ज्या दिवशी जाऊ तेव्हा आपल्याला असं वाटेल की आमचं जीवन सार्थक झालं, हे ध्येयासाठी आम्ही आमचं जीवन घालवलं. बस एवढा हेतू आहे की हे पुस्तक निर्माण करणे, एवढी धडपड करण्याचा एवढाच हेतू आहे.